नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राणे पितापुत्र ही नेहमीच आपल्या वादग्रस्त विधानांसाठी मोठ्या प्रमाणात चर्चेत असतात. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ते अनेक वेळा वादग्रस्त विधान करून नेहमीच चर्चेचा मुद्दा बनत असतात. अशाच प्रकारचं एक वादग्रस्त विधान नितेश राणे हे भाजपचे मंत्री आहेत, त्यांनी या ठिकाणी केलेले आहेत. मित्रांनो, काय सविस्तर बातमी आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. कुडाळ तालुक्यात भाजप कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रदेश कार्यकारिणी अध्यक्ष रवींद्र चव्हाण तथा पालकमंत्री नितेश राणे आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्यासह अनेक भाजपचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी यावेळेस या ठिकाणी बोलताना महाविकास आघाडीवर जोरदार टीका केली. आमदार असताना मला खूप त्रास दिला, विरोधी आमदार असताना निधी देण्यावरून सुद्धा मला अनेक वेळा डावललं गेलं, अशा प्रकारचं वक्तव्य नितेश राणे यांनी या ठिकाणी केलं आहे. यावेळेस त्यांनी बोलताना सांगितलं की महाविकास आघाडीच्या एकाही सरपंचाला या ठिकाणी विकास निधी देऊ नका आणि या ठिकाणी विकास निधी मिळणार नाही. तुम्हाला जर विकास निधी हवा असेल तर तुमचा पक्ष सोडून तुम्ही भाजपमध्ये या, भाजपच विकास करू शकेल. त्यामुळे तुम्हाला जर निधी हवा असेल तर भाजपमध्ये तुम्हाला यावं लागेल आणि भाजप वगळता कुठल्याही सरपंचाला या ठिकाणी निधी देण्यात येणार नाही, अशा प्रकारचं वादग्रस्त विधान भाजपचे मंत्री आणि पालकमंत्री नितेश राणे यांच्याकडून देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला याबद्दल काय वाटतं? नितेश राणे यांच्या वक्तव्याबद्दल आपल्या प्रतिक्रिया काय आहेत त्या आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.